नमस्कार आणि सप्रेम जय भीम. डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात या डॉक्टर सविता भीमराव आंबेडकर लिखित पुस्तक वाचनाच्या पंचवीसाव्या भागात आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. मागील भागात आपण पाहिले जीवनातील सुवर्णक्षण. या भागात आपण पाहणार आहोत बावीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या सभेतील डॉक्टर साहेबांचे भाषण. आपल्या अनुयायांना डॉक्टर साहेब म्हणाले, मला नक्की आठवत नाही, पण एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये जे इलेक्शन झाले त्यावेळी येथेच आपली एक सभा भरली होती. त्यावेळी मी हजर होतो. आज मी इथे तुमच्यापुढे उभा असल्याने त्यावेळच्या सभेची सहजगत्या आठवण होते. एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये आपण आणि आपल्या पक्षाने अपयशाचा बराच मोठा वाटा उचलला होता असे म्हटले पाहिजे. आपण इलेक्शनमध्ये हरलो म्हणून खंत वाटण्याचेही कारण नाही. पराभवाबद्दल मला विशेष दुःख होत नाही. क्रिकेटच्या सामन्यामध्ये कधी एका संघाचा पराभव होतो, कधी दुसऱ्या संघाचा पराभव होतो. अपयशी संघ पुढे यश मिळवू शकतो, तद्वतच यश मिळविणारा संघ अपयशी ठरण्याचा संभव असतो. इलेक्शनमधील यशापयशाचे तसेच आहे. तेव्हा गेल्या इलेक्शनमध्ये काँग्रेसने आपला केवळ पराभवच केला असता तर त्याबद्दल विशेष काही मानण्यासारखे नव्हते. परंतु त्याप्रसंगी काँग्रेसच्या लोकांनी आपल्यावर जो जोर, जुलूम, अत्याचार केला तसा अत्याचार हिंदुस्थानात इतरत्र क्वचितच झाला असेल. गेल्या निवडणुकीचे काय करायचे याचा विचार आज करण्याचे काहीच प्रयोजन नाही. निवडणुकीच्या वेळी कोणते पक्ष उभे राहतात हे पाहिले पाहिजे. आपण अल्पसंख्याक आहोत. कोणा ना कोणा पक्षाशी सहकार्य केल्याशिवाय आपले भागणार नाही. कोणाशी सहकार्य करायचे ते दर एक पक्षाचा कार्यक्रम पाहून ठरवावे लागेल. संगनमत करायचे झाले तरी आपला पक्ष मोडून सामील होता कामा नये. आपला पक्ष कायम ठेवूनच इतर पक्षांशी संगनमत करण्याचे धोरण आपण ठेवले पाहिजे. जशी ब्राह्मणेतर पक्षांची गत झाली तशी आपली होऊ नये म्हणून हा इशारा देणे आवश्यक आहे. होती ती संघटना मोडून ब्राह्मणेतर पक्ष काँग्रेसमध्ये गेला. आता काँग्रेस सोडून बाहेर आला आणि बाहेर येऊन पुन्हा स्वतंत्र संघटना करू लागले. दुसऱ्याच्या घरात शिरायचे, त्यातून बाहेर पडायचे आणि पुन्हा मोडलेले घर बांधायचे, अशा नागमोडी धोरणाचा अवलंब आपण करता कामा नये. सभेच्या ठिकाणी साहेबांचा आणि माझा भव्य स्वागत सत्कार करण्यात आला. काही दिवस मुंबईत राहून आम्ही दिल्लीला परत गेलो. दिल्लीला प्रयाण करण्यापूर्वी मी आग्रहाने साहेबांची प्रकृती तपासून घेतली. सेंट जॉर्ज हॉस्पिटलमध्ये दातांची तपासणी केली. तसेच प्रख्यात हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर तुळपुळे आणि डॉक्टर मालवणकर यांच्याकडूनही साहेबांची तपासणी करून घेतली आणि त्याप्रमाणे औषधोपचार सुरू केले. सरकारी दौऱ्यासाठी जाताना हैदराबादच्या वाटेवर मनमाडला सोळा जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नासला आमचा भव्य सत्कार झाला. तेव्हा साहेब म्हणाले, अलीकडे बरेच दिवस राजकारणाबद्दल मी बोलत नाही, कारण हल्ली मी राजकीय बंधनात आहे.
अस्पृश्य समाज इतर कोणत्याही समाजापेक्षा अधिक राजकारण ज्ञानी समाज आहे याबद्दल मला बिलकुल शंका नाही. कोणत्याही समाजाची उन्नती त्या समाजाच्या शिक्षणाच्या प्रगतीवर अवलंबून आहे. आपले राजकारण यशस्वी करण्याकरिता आपल्या समाजास अधिकाराच्या जागा म्हणजे मी म्हणतो त्याप्रमाणे मोक्याच्या जागा काबीज केल्या पाहिजेत. आपण सात कोटी आहोत. आपण संघटित राहिलो तर जे मिळाले ते पुरेसे आहे. त्याच्या जोडीला संघशक्ती राहिली तर कोणाचीच भीती नाही. आपला जो राजकीय संघ शेड्यूल कास्ट फेडरेशन आहे त्यालाच चिकटून राहिले पाहिजे. आपण जरी अल्पसंख्याक असलो तरीही भिण्याचे कारण नाही. आपलं घर मोडून दुसऱ्याच्या हवेलीत शिरणे हा मोठा मूर्खपणा आहे. आपली झोपडी शाबूत राखा. तसे न झाल्यास ब्राह्मणेतर पक्षांप्रमाणेच आपली स्थिती झाल्याशिवाय राहणार नाही. ब्राह्मणेतर पक्षांची काय दुर्दशा झाली आहे. एकोणीसशे बत्तीस सालापर्यंत आम्ही संगनमताने काम करीत होतो. त्यावेळी काही ब्राह्मणेतर पुढाऱ्यांना वाटले की काँग्रेस पक्षाच्या बाहेर राहून उपयोग नाही. आत शिरून आतून पोखरून काँग्रेसचा किल्ला फोडता येईल, बाहेरून किल्ला फोडता येणार नाही. या समजुतीने ते काँग्रेसमध्ये गेले. मी त्यांना पुष्कळदा बजावून सांगितले, परंतु त्यांनी माझे ऐकले नाही. आज ब्राह्मणेतर पक्ष नामशेष झाला आहे. मी देशघातकी गोष्टी करतो असा आरोप पूर्वी माझ्यावर केला जात असे, पण आता त्या आरोपातील फोलपणा सर्वांच्या नजरेस आला आहे. आमचा पक्ष देशाच्या विरुद्ध कधीही नव्हता. आपणच खरा समाजवाद प्रस्थापित करू शकू. शेतकरी कामकरी राज्य आपणच स्थापणार, कारण आपल्यात श्रीमंत आणि मध्यम वर्ग नाहीतच. आपण सर्वच कामगार, आपण सर्वच गरीब, आम्हीच लोकशाही निर्माण करू. खरी लोकशाही निर्माण करायची असल्यास आज हजारो वर्षे डोक्यावर नाचत आलेला वरचा वर्ग खाली आणि खालचा वर्ग वरती गेल्याशिवाय खरी क्रांती होणार नाही. क्रांतीचे चक्र अर्धेच फिरले. आसासह चाक पूर्ण फिरल्याशिवाय खरी क्रांती होऊ शकत नाही. ते चाक आम्हीच फिरवू. मी अस्पृश्यांसाठी सरकारी नोकऱ्यांमध्ये राखीव जागांची तरतूद करून ठेवली आहे, परंतु त्या राखीव जागांसाठी लायक उमेदवार मिळत नाहीत. जे राजकीय हक्क मिळालेले आहेत त्यांची अंमलबजावणी बरोबर होत नाही, कारण तिथे अधिकारी वरच्या वर्गाचे असतात. म्हणून या मोक्याच्या जागा आपण काबीज केल्या पाहिजेत. राजकारणाइतकेच महत्त्व शिक्षण संस्थेला आहे. एखाद्या समाजाची उन्नती त्या समाजातील बुद्धिमान होतकरू आणि उत्साही तरुणांच्या हाती असते. ह्या दिशेने गेली काही वर्षे मी राजकारणाकडे थोडेसे दुर्लक्ष करून शिक्षण संस्थेकडे जास्त लक्ष पुरवीत आहे. मुंबईमध्ये सिद्धार्थ कॉलेज सुरू केले आहे. त्यात सध्या चोवीसशे विद्यार्थी शिक्षण घेत असून त्यापैकी एकशे साठ विद्यार्थी आपले आहेत. त्यांच्यासाठी मी एकवीस हजार रुपये खर्च करीत असतो. माझे सगळे लक्ष या गोष्टीकडे वेधले आहे.
औरंगाबादला कॉलेज काढण्याचा विचार आहे. हे सगळे नामदेवांचे लग्न पांडुरंगाने केले त्याप्रमाणे आहे. भावी राज्यघटनेत अस्पृश्यांच्या हक्कांची मी तरतूद करून ठेवली आहे. त्यातल्या नवव्या कलमान्वये अस्पृश्यतेचा नायनाट करण्यात आला आहे. कोणत्याही प्रकारचा जातीभेद, उच्च नीच भावना रद्द केली आहे. न्हाव्याने तुमचे केस कापले पाहिजेत, धोब्याने तुमचे कपडे धुतले पाहिजेत. देवळे, खानावळी आणि उपहारगृहात आपणास उच्चवर्णीयांप्रमाणे वागविले पाहिजे. इतरांनी आपणास समानतेने वागविले पाहिजे. घटनेचे महान कार्य केल्यानंतर प्रथमच आम्ही मुंबईला येत होतो. त्यामुळे प्रचंड जनसमुदाय सभेला उपस्थित होता. डॉक्टर साहेबांच्या जयघोषाने अवघे वातावरण दुमदुमून गेले होते. टाळ्यांच्या प्रचंड कडकडाटात आमचे भव्य स्वागत करण्यात आले. चहापान झाल्यावर हा सोहळा समाप्त झाला. थोडे दिवस मुंबईला राहून नंतर आम्ही दिल्लीला परत गेलो. एकोणीसशे एकोणपन्नास सालातील ही घटना आहे. डॉक्टर साहेब पार्लमेंटचे कामकाज आणि आपल्या मंत्रालयातील कामकाज आटोपून सायंकाळी घरी आले. त्या दिवशी दुपारी बाजारात काही वस्तू खरेदण्यासाठी मी बाजारात गेले होते. बाजारात अतिशय भरीव दाणे असलेली ताजी मक्याची कणसं दिसली, म्हणून मी काही खरेदी केली. साहेब घरी आल्यावर आम्ही व्हरांड्यात बसून गप्पा मारीत बसलो. त्यावेळी माझे वडीलही उपस्थित होते. काही दिवसांसाठी ते दिल्लीला आमच्याकडे राहणार होते. गप्पा गोष्टी करता करता मला मक्याच्या कणसांची आठवण झाली. मी सुदामाला, आमच्या स्वयंपाक्याला, ती मीठ घालून उबवायला सांगितली. सुदामाला बोलावून मी कणसे आणण्यास सांगितली. त्याने उबवलेली कणसे आणून आमच्या पुढ्यात ठेवली. प्रत्येकाने एक एक घेऊन गप्पा करता करता खाण्यास सुरुवात केली. डॉक्टर साहेबही कणीस खाता खाता गप्पा मारू लागले. मला म्हणाले, मक्याच्या कणसात व्हिटॅमिन्स खूप असतात. मीठ लावून उकडलेलं कणीस चवदार लागत असल्याने गप्पांच्या ओघात साहेबांनी दोन तीन कणसं खाल्ली. तरी मी त्यांना म्हणत होते की यात व्हिटॅमिन असतात म्हणून अधिक प्रमाणात खाऊ नका. साहेब म्हणाले, त्याने काय होणार? आमच्या गप्पा चालल्या असताना डॉक्टर साहेबांचे एक सहकारी सोहनलाल शास्त्री देखील आले. त्यांनाही साहेबांनी आग्रह करून कणीस खावयास दिले आणि सांगितले, यात व्हिटॅमिन्स असतात. सोहनलाल गेल्यावर आमची जेवणे झाली. साहेब आपल्या अभ्यासिकेत वाचन लिखाण करण्यात दंग झाले. रात्री अचानकपणे डॉक्टर साहेब पोटातील वेदनांनी विव्हळू लागले. आम्ही सर्वजण जागे झालो. पोटातील वेदनांबरोबरच त्यांना जुलाब सुरू झाले. रात्रभर त्यांना जुलाब होत होते. मी त्यांना काही औषधे दिली, पण त्यांना तीव्र स्वरूपाचा अतिसार असल्याने काही परिणाम झाला नाही. साहेबांना मधुमेह, न्यूरायटिस आणि उच्च रक्तदाब असल्याने औषधे देतानाही फार काळजी घ्यावी लागे. जुलाब इतके तीव्र स्वरूपाचे होते की अंथरुणातून उठून संडासापर्यंत जाण्याचीही त्यांना उसंत नव्हती. त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्याचा आम्ही निर्णय घेतला, पण ते ऐकेनात. ते म्हणू लागले की मी नर्सिंग होममध्ये आता पावे तो राहिलेलो नाही. मी स्वतःला जखडून घेऊ इच्छित नाही.
मी, माझे वडील आणि सुदामा आम्ही त्यांची देखरेख करीत होतो आणि वारंवार त्यांना नर्सिंग होममध्ये दाखल करण्यासाठी विनवीत होतो, पण त्यांचे तेच तेच पालुपच चालू होते. त्यांना जुलाब होऊन अतिशय अशक्तपणा आला होता. ते अगदी गळून गेले होते. सारी रात्र आम्ही जागून काढली. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही त्यांना नर्सिंग होममध्ये न्यायचेच असा निर्णय घेतला. सोहनलाल शास्त्री देखील आले. आम्ही डॉक्टर साहेबांची समजूत घातली. शेवटी ते हॉस्पिटलमध्ये दाखल होण्यासाठी तयार झाले. मी फोन करून ॲम्ब्युलन्स बोलावून घेतली. डॉक्टर साहेबांना ॲम्ब्युलन्समधून विलिंग्टन हॉस्पिटल म्हणजे आत्ताचे राम मनोहर लोहिया हॉस्पिटल इथे दाखल केले. साहेबांना हॉस्पिटलमध्ये दाखल केल्यानंतर त्यांच्यावर त्वरित उपचार सुरू झाले. त्यांना सलाईन लावण्यात आले. डॉक्टर साहेब जुलाब आणि अशक्तपणाने इतके गळून गेले होते की त्यांना कोणाशी बोलण्याचे देखील त्राण नव्हते. तीन चार दिवस हॉस्पिटलमध्ये उपचार आणि विश्रांती मिळाल्याने त्यांच्या प्रकृतीला आराम पडला. आपल्याला आता पावेतो याची कल्पना आलीच असेल की डॉक्टर साहेबांना जुलाब, झाडा यांचा त्रास अगदी सुरुवातीपासूनच अधूनमधून होत असे. प्रस्तुत ग्रंथाच्या सुरुवातीला साहेबांनी सहकाऱ्यांना दिलेल्या पत्रांमधील जे उतारे मी दिले आहेत त्यात याचा प्रत्यय येईलच. मी त्यांची सेवा करण्यात इतकेच काय, मलाने भरलेले कपडे देखील धुण्यात कधीही कमीपणा मानला नाही. त्यांची मनोभावे सेवा केली. औरंगाबादला आमचे प्रथम जाणे झाले ते वेरूळची लेणी पाहण्याच्या निमित्ताने. आमच्या लग्नानंतर त्यांनी मला अजिंठा आणि वेरूळची लेणी जातीने दाखवली. प्रत्येक लेण्यातील चित्रांची, मूर्तिकलेची, चितारलेल्या जातक कथांची माहिती ते देत असत. ती ऐकून मी थक्कच झाले. बुद्धाबद्दलचे त्यांचे आकर्षण अमर्याद होते. औरंगाबादबद्दल त्यांना विशेष आकर्षण होते. अजिंठा वेरूळ परिसरात जे बौद्ध धर्माचे अवशेष विखुरले आहेत त्याबद्दल ते कौतुकाने बोलत. बौद्ध धम्माच्या सुवर्णकाळाची जाणीव करून देणाऱ्या या जगप्रसिद्ध लेण्यांबद्दल त्यांना फार अभिमान वाटे. बौद्ध भिक्षूंनी हा परिसर किती गजबजलेला असेल, येथे केवढी ज्ञानसाधना होत असेल, ही लेणी त्या काळात ज्ञानकेंद्रे, संस्कार केंद्रे व धम्मप्रचार केंद्रे होती अशा विचारात ते अगदी तल्लीन होत. बौद्ध काळात ज्ञानाचे केंद्र असलेला हा परिसर आज शिक्षणाच्या बाबतीत किती मागासलेला आहे याची त्यांना जाणीव होऊन ते व्यथित होत. मराठवाडा हा एकूणच शिक्षणात मागासलेला, मग अस्पृश्यांच्या शिक्षणाचा विचारच करायला नको. पुढील भागात पाहू डॉक्टर आंबेडकरांचे शैक्षणिक कार्य आणि हिंदू कोड बिल. भेटू पुढील भागात.